Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. उमदी एमआयडीसीचे भवितव्य अद्याप धुसरच, जनतेच्या प्रश्नांवर पडळकर मौन. विधानसभेच्या निवडणुकीस तब्बल दहा महिने उलटून गेले असतानाही उमदी एमआयडीसी प्रकल्पाचे काय झाले याबाबत अद्याप कोणतीही ठोस माहिती जनतेसमोर आलेली नाही. या प्रकल्पाचे भवितव्य जनतेसमोर स्पष्ट करावे अशी मागणी माजी नगरसेवक व जत शहर युवक काँग्रेस अध्यक्ष निलेश बामणे, माजी नगरसेवक भूपेंद्र कांबळे व विक्रम फाउंडेशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट युवराज निकम यांनी आज पत्रकार परिषदेत केली. त्यांनी सांगितले की आमदार गोपीचंद पडळकर यांनी निवडणुकीच्या काळात उमदी येथील एमआयडीसी संदर्भात मोठमोठी आश्वासने दिली होती, मात्र आजपर्यंत त्या आश्वासनांची पूर्तता झालेली नाही. प्रकल्पाचे नेमके स्थित्यंतर काय याची माहिती जनतेला मिळाली पाहिजे. पुढे बोलताना बामणे म्हणाले, पंचायत समिती व नगर परिषद इमारतीच्या बांधकामाचे पोस्टरबाजी करून जनतेची दिशाभूल करण्याऐवजी प्रत्यक्षात काम कितपत झाले आहे हे दाखवावे. जनतेला आश्वासन नव्हे तर प्रत्यक्ष विकास हवा आहे. या पत्रकार परिषदेत शहरातील स्वच्छतेच्या बिकट स्थितीबाबतही त्यांनी गंभीर प्रश्न उपस्थित केले. जत शहरातील प्रत्येक चौकात कचऱ्याचे ढिगारे पडलेले आहेत. नगर परिषद प्रशासनाकडून कचरा उचलण्याचे काम नीट केले जात नाही, त्यामुळे नागरिक त्रस्त झाले आहेत असे मत युवराज निकम यांनी व्यक्त केले. भूपेंद्र कांबळे यांनी सांगितले की नागरिकांकडून कर आकारला जातो, पण मूलभूत सुविधांकडे दुर्लक्ष केले जात आहे. रस्ते, पाणी, स्वच्छता या प्राथमिक गरजांबाबत नगर परिषद अपयशी ठरली आहे. शहरातील परिस्थिती दिवसेंदिवस बिकट होत आहे. या सर्व मुद्द्यांवरून पत्रकार परिषदेत एकच सूर उमटला. जनतेने प्रश्न विचारायला सुरुवात करावी. विकासाच्या नावाखाली केवळ जाहिरातबाजी चालू आहे. उमदी एमआयडीसी सारख्या प्रकल्पांचे भवितव्य आणि शहरातील मूलभूत सुविधांची अवस्था या दोन्ही गोष्टींबाबत आमदार आणि प्रशासन यांनी जनतेसमोर पारदर्शक भूमिका मांडावी.
यावर होणाऱ्या जत नगर परिषदच्या पार्श्वभूमीवर विद्यमान आमदार यांनी जत शहराला एक चांगलं मोठं गाजर दाखवलेलं आहे की नवीन इमारत मी जत शहरामध्ये निर्माण करतोय, तयार करतोय, पण खरे म्हणजे ही इमारत कुठेही होणार नाही. तुम्ही दहा पाटी अजून खडी टाकला नाही. तुम्ही दहा महिने आमदार झाला, दहा महिने आमदार होऊन सुद्धा तुमच्याकडून ठोस कोणतंही जत तालुक्यासाठी, जत शहरासाठी काम नाही आहे. सद्यस्थितीत शहराची अवस्था बखास झालेली आहे. तुम्ही बघितला तर वेळेवर सद्यस्थितीमध्ये कोणतीही कचऱ्याची गाडी या ठिकाणी येत नाहीये. सध्या कचऱ्यामध्ये ढीग पूर्णपणे साचलेला आहे. ज्या विजापूर टू सातारा हायवे आहे त्या रोडवरची जी दिवाबत्ती आहे ती पूर्णपणे बंद आहे. जे दुभाजक आहे त्या ठिकाणी येता जाता लोकांना त्रास होतोय, त्या ठिकाणी अडचणी निर्माण झालेल्या आहेत, त्या ठिकाणी ट्रॉफिक होतंय, याच्यावर कुणाचाही अंकुश नाही आहे. सद्यस्थितीत प्रशासन असून सुद्धा वेळेवर पाणी नाही, व्यवस्थित वीज बत्ती नाही, व्यवस्थितपणे कोणतेही ठोस पुरावे या प्रशासनानं घेतलेले नाही. सद्यस्थितीत तुम्ही बघितला तर घनकचरा प्रकल्पावरली सर्व मशीन हे बंद आहेत. गेली दहा महिने झाले हे मशीन बंद आहेत. कोणताही प्रोजेक्ट त्या ठिकाणी वापरला जात नाही. कचरा गोळा केला जातो, कचरा त्या ठिकाणी टाकला जातो, पण त्या कचऱ्याचं जे निर्जीवपणा करायचा होता पण ते निर्जीवपणा सुद्धा केला जात नाही. तिथल्या आजूबाजूच्या शेतकऱ्यांना त्या कचऱ्याचा त्रास होतोय हे विद्यमान आमदार यांना समजायला पाहिजे. कारण प्रशासन म्हणून तुमची एक स्वतःची जबाबदारी आहे, तुम्ही ते काम ताकदीनं करायला पाहिजे होतं. पण ऐन दिवाळीच्या सण सुद्धाच्या पार्श्वभूमीवर तुम्ही जे हिंदू सण हा आपण म्हणून साजरा करतो त्या ठिकाणी प्रत्येक माणसाला त्या ठिकाणी त्रास होतोय हे आपण बघणं काळाची गरज आहे.
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.